नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे भरपूर महिलेच्या खात्यावर आलेले आहेत आणि अशा काही महिला राहिलेल्या आहेत की त्यांच्या खात्यावर आतापर्यंत पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो, याही महिलांच्या खात्यावर पैसे काही दिवसात जमा होणार आहेत आणि याच्यामध्ये भरपूर महिलांचे जे काही खाते आहे हे DBTला लिंक नाही आणि DBTला लिंक नसल्यामुळे या महिलांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो, ज्या महिलांचे जे काही खाते dbt याला लिंक नाही अशा महिलांनी हे खाते आपले DBTला कसे लिंक करायचे मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सोपी माहिती तुम्हाला सांगतो की एका दिवसामध्ये आपले जे खाते आहे हे DBTला लिंक होऊन जाईल आणि येणारा जे काही हप्ता आहे हे आपल्या डायरेक्ट आपल्या खात्यावरती येईल. तर मित्रांनो, आपल्याला बँकेला जायची काही आवश्यकता नाही आणि कुठे रांगेत जाऊन आपल्याला उभा टाकायची काही गरज नाही. त्याच्यातून सोपी तुम्हाला एक पर्याय सांगतो आणि हेच आपले अकाउंट DBT या खात्याला लिंक आहे की नाही हे आपल्याला पाहायचं आहे आणि ते पाहूया आणि नंतर तुम्हाला हे लिंक नसेल तर हे कसे लिंक करायचे तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो की तुम्हाला लवकरात लवकर एका दिवसामध्ये तुमचे खाते हे DBTला लिंक होईल. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या कोण्याही एका आपल्या ब्राउझरमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये जातो. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे NPCL हे वेबसाईटला आपल्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशी काही जी वेबसाईट या ठिकाणी दिसत आहे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन, हिला आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हिला क्लिक केल्यानंतर जे काही आपल्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल. तर आपल्याला या ठिकाणी वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी जे पहिल्या वेळेस हे दिसत आहे कंझ्युमर ऑप्शन, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या कंझ्युमरला सिलेक्ट केल्यानंतर जे काही आपल्याला खालच्या साईडला आधार सीडिंग एनेबल बेस या ठिकाणी हे दिसत आहे ऑप्शन, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर दुसरा इंटरफेस येऊन जाईल. तर या ठिकाणी हे असे दिसत आहे तुम्हाला, तर आपल्याला याला काही करायचे नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की जे या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चार पर्याय दिसतील. तर याच्यामधून आपल्याला जे काही आहे हे तिसऱ्या नंबरचा पर्याय गेट आधार मॅपेड स्टेटस या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जे काही आपला आधार क्रमांक आहे, आधार क्रमांक विचारलेला आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी जे काही कॅप्चर आहे हे कॅप्चर टाकून आपल्याला चेक स्टेटस या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी हे करून घेतो.
मित्रांनो, मी आधार क्रमांक आणि कॅप्चर टाकलेलं आहे. या ठिकाणी मी चेक स्टेटसला क्लिक करतो. चेक स्टेटसला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे काही आपल्या आधारवर एक OTP आपल्याला येईल, हे OTP आपल्याला इंटर OTP या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. मी OTPला कॉपी करून घेतो. OTPला कॉपी केल्यानंतर या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, हे जे काही सबमिट आपल्याला बटन दिसत आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, एक पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक राहणं भरपूर आवश्यक आहे. तर मित्रांनो, लिंक राहणं गरजेचं आहे की लिंक असल्याशिवाय आपल्याला OTP येणार नाही, तर आपल्याला ही स्टेटस चेकसुद्धा करता येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मी सबमिट बटनला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल की या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे की जे काही आपले मॅपिंग स्टेटस आहे या ठिकाणी एनेबल आहे असे सांगत आहे DBT खात्याला. तर मित्रांनो, आपल्याला दिसत आहे या ठिकाणी की आपले जे काही स्टेटस आहे हे एनेबल आहे आणि या ठिकाणी कोणती बँक एनेबल आहे हे तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो पहा, तर आपल्याला या वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर जे काही खालच्या साईडला आपल्याला बँक आहे हे आपल्याला शो होत आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया हे आपल्याला दाखवत आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आता समजलीच असेल. तर मित्रांनो, तर मी बाकीची जर तुमचं या ठिकाणी DBTला खातं लिंक नसेल तर हे काय करायचं, तर काय करायचं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याच्यामध्ये मी पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. तुम्ही पहिले इतके चेक करून घ्या. या ठिकाणी तुमचं जर DBTला खातं लिंक नसेल तर मी तुम्हाला पुढची माहिती लगेच सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आता जी काही तुम्हाला माहिती सांगितलेली आहे हे याच्यावर जाऊन तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही माहिती चेक करून घेऊ शकता. जर तुमचं या ठिकाणी खातं जर लिंक नसेल DBTला तर तुम्हाला एक सोपा पर्याय म्हणून मी तुम्हाला एक पर्याय सांगतो की तुम्हाला बँकेमध्ये जाऊन सुद्धा खाते हे आता काय या अर्जंटमध्ये कोण बँकेवाले काय लिंक करू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला एक सोपी पर्याय सांगतो. तुम्ही आपल्या एक पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपले पोस्टाचे खाते हे उघडून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, पोस्टाचे खाते जे काही आपण उघडल्यास हे डायरेक्ट आपल्या DBTला लिंक होऊन जाईल. तर मित्रांनो, दुसरं कुठेही जायची काही आवश्यकता नाही. आपला पोस्टामध्ये जा, आपले एक त्या ठिकाणी खातं ओपन करा आणि खातं ओपन केल्यानंतर ते लगेच जे काही खातं आहे ते आपल्या DBTला लिंक होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटत जातील.